हाय, नमस्कार सर्वांना. तर गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मीही मस्त आहे. तर तुम्हाला मला सांगायचं होतं, हा माझा विषय आहे आजचा व्हिडिओ बनवण्याचा. तर मी आजपासून माझं डाएट फॉलो करते. ते माझं माझं डाएट असणार आहे, कारण मी यूट्यूबवर पण सर्च केलं, पण मला परवडण्यासारखं नाही आहे, कारण ते खूप स्ट्रिक्टली असतं, खूप स्ट्रिक आहे. कारण मला तेवढं स्ट्रिक जमणार नाही आहे. माझं लहान मूल आहे आणि मला जसं जमेल तेवढ्यात मी फॉलो करणार आहे ना. आज आहे बघा 1 फेब्रुवारी, ते 15 फेब्रुवारीपर्यंत मी हे डाएट फॉलो करणार आहे. स्ट्रिक माझे स्वतः ठरवलं आहे, स्ट्रिक करायचं तर स्ट्रिकच करायचं. आणि डाएटसाठी आणि वजन जर कमी करायचं असेल ना आपल्याला, तर त्या सर्वात महत्त्वाची म्हणजे आपली झोप. झोप लागते आपल्याला, कारण आणि तेही दिवसाची नाही, रात्रीची जर झोप पूर्ण झाली ना, झोप पूर्ण झाल्यामुळेही वजन कमी होतं. आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर मी एक ॲप आहे झूम ॲप म्हणून, त्यावर खूप सारे म्हणजे हे मॅडम वगैरे असतात, सर असतात, ते खूप सारे जर तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती हवी असेल तर तो मी एक्स्ट्रा व्हिडिओ बनवल, पण त्याच्या आधी माहिती सांगते. म्हणजे त्यामध्ये खूप लाखो लोक ॲड आहेत. तर ते एवढं म्हणजे हे खात्रीशीर ॲप आहे ना, नक्की कोणताही तुमचा आजार असो, कोणताही, अगदी कोणताही आजार असू द्या, त्यामध्ये जॉईन झालं ना, तिथले सेशन ऐकायचे, तिथलं जे त्यांनी सांगतात ते जर फॉलो केलं, तुमचं जितकं वजन असेल तेही कमी होईल, कोणता आजार असेल तेही कमी होईल. फक्त त्यांना फॉलो केलं ना, आणि मी त्यांना फॉलो करते, फक्त मला ह्या कामातून वेळ भेटत नाही आहे म्हणून, नाहीतर मी त्यांना नक्की फॉलो करते. आणि मी आजपासून त्यांना फॉलो करायचंच आहे मला, कारण मला थोडासा वेळ भेटतो, तोही वेळ मी देईन माझ्यासाठी मला. कारण कसं होतं माहिती आहे का, ह्या कामातून वेळ भेटत नाही आहे. हे काम म्हणजे असं असतं, खात्या ताटावरून सुद्धा उठून जावं लागतं. पण आता मला थोडासा वेळ भेटतो आहे, कारण मी फडात जात नाही आहे, त्याच्यामुळे की नाही मी माझ्याकडे वेळ देऊ शकते. म्हणून मी आजपासून डाएट चालू केलेलं आहे. मग आता सकाळ उठले, 4ला उठले, 4ला उठल्यापासून म्हणजे थंडी भरपूर आहे, यो काही हात अजून कुडकुड करतात. परत हे थंडी भरपूर असल्यामुळे अजिबात बोलण्याचंही हे होत नाही आहे, म्हणजे शक्तपणा नाही बोलण्यातसुद्धा एवढी थंडी तुम्हाला जाणवत असेल माझ्या. तर मी सकाळ उठले, आंघोळी वगैरे झाल्यानंतर सर्वात आधी बाकी काहीच घेतलं नाही, फक्त एक ग्लास कोमट पाणी पिलं. त्याच्यानंतर मी बाकीचं माझं मग आता आणि वेळा ठरवायच्या बरं का, जेवणाची वेळ, नाश्त्याची वेळ सकाळचा नाश्ता, त्याच्यानंतरचं जेवण, बरं मग त्याच्यानंतर दुपारचं काहीतरी, त्याच्यानंतर मग संध्याकाळी, ह्याचं मी पूर्ण रुटीन तुम्हाला आज शेअर करते. आज पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी सगळं शेअर करणार आहे तुमच्याशी. तर मी आता कोमट पाणी पिले. आता त्याच्यासाठी रात्री मी कडधान्य भिजत घातलेली, मटकी आणि वाटाणा भिजत घातलेला, तो छान भिजला. आता तो काय करणार, तेलामध्ये थोडंसं तेल वापरायचं, कारण जास्त तेल, कारण तेल एक हे असतं ना, तेल ते अति तेल घेतल्यामुळे किंवा अति तेलकट खाल्ल्यामुळं, अति गोड खाल्ल्यामुळं आपलं वजन वाढतं. मग जास्तीचं तेल नाही खायचं, जास्ती तेलकट पदार्थ नाही खायचे, गोड पदार्थ नाही खायचे. खायचे ना गोड पदार्थ, पण तेवढेसे स्वीट म्हणून एखादा छोटासा जरासं मी तर फॉलो करणार आहे. आणि चहा अजिबात घ्यायचा नाही. चहा एवढा शरीराला हानिकारक असतो ना, पण एका एकाला चहाची इतकी सवय असते बाबा, त्याचे आहारीच गेलेले असतात. पण चहा शरीराला खूपच हानिकारक असतो, म्हणून चहा अजिबात घ्यायचा नाही. चहाच्या ऐवजी कोमट पाणी प्यायचं. आणि त्याच्यानंतर मी ना संध्याकाळी 5 वाजता आमची वर्कआउट बॅच असते, 5 ते 6 वाजेपर्यंत. मग मी ती जॉईन करणार आहे आज. आजपासून मी जॉईन करते वर्कआउट बॅच. एक 15 दिवस जॉईन करते, त्याच्यानंतर मग मला जसं होईल तसं. पण आत्ता स्ट्रिक 15 दिवसात मला, कारण माझं आत्ता वजन आहे 50 किलो, मला 3 किलो वजन कमी करायचं आहे, कारण माझ्या उंचीला जेवढं आयडियल असेल तेवढं वजन मला ठेवायचं आहे. आणि माणसाचं कसं असतं, आपणही हे पातळ असावं, आपणही फिट असावं असं वाटतं. जर फिट असाल तर फिट आहात. तर नक्की झूम ॲप मी सांगते तुम्हाला, ते नक्की डाउनलोड करा आणि त्यावर ॲड व्हा. खरंच ते खात्रीशीर ॲप आहे आणि इथे तुमचं वजन नक्कीच कमी होईल. आणि जर तुम्हाला ह्याच्याबद्दल काय माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की सांगेन. तर आजचं तुम्ही बघा शेड्यूल कसं असतं माझं ते, कारण एवढ्या कामातून सगळे म्हणजे कामं तर प्रत्येकाला आणि जास्तीत जास्त स्त्रीलाच वेळ भेटत नाही, एका बाईलाच वेळ भेटत नाही आहे कामातून. तर मी एवढ्या असल्या ऊसतोडीच्या कामातून मला वेळ देऊ शकते, मी एवढं हे सगळं करू शकते, तर तुम्ही का नाही करू शकत? तर तुम्ही करा आणि मस्त आणि फिट राहा, हिट व्हा. तर चला बघा आजचं माझं शेड्यूल कसं असतं ते. माझं पिल्लू आत्ता उठले झोपेतनं, जांभळ्या द्यायला लागले. तर चला बाय.